नमस्कार, मी यश बनसोडे. महाराष्ट्राची कीर्ती जगात गाजवणाऱ्या व्यक्तींबाबत बोलताना मी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांचा विषय निवडत आहे. आणि हा विषय निवडण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे नुकतंच कोलंबिया विद्यापीठाने जगातील शंभर विद्वान व्यक्तींची यादी जाहीर केली आणि या यादीमध्ये सर्वात अव्वल स्थानावर बाबासाहेब ambedkar यांचं नाव होतं. बाबासाहेब ambedkar ही एकमेव व्यक्ती आहे की ज्यांचा फोटो कार्ल मार्क्स सोबत लंडन म्युझियममध्ये आहे. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा एकदा म्हणाले होते की बाबासाहेब ambedkar हे भारताचे मार्टिन ल्युथर किंग आहेत म्हणून. त्यामुळे अशा व्यक्तीच्या कीर्तीला उजाळा देणं यासाठी मी आपणासमोर भावना व्यक्त करणार आहे. जखडबंद पायातले साखळदंड तटाटत तुटले तू ठोकताच बंड झाले गुलाम मोकळे गुलाम मोकळे भीमा तुझ्यामुळे. अरे कसा असेल तो काळ, गळ्यात मडकं कमरेला झाडू, कल्पना करा कसा असेल तो काळ. भारतात जाती अधर्माचा मुखवटा फुगत होता. चातुर्वर्ण व्यवस्थेपुढे पूर्ण समाज दबला गेला होता. चालायला रस्ते, खायला अन्न, प्यायला पाणी नव्हतं. मागास जातीने शिक्षण घेणं म्हणजे कोप होणार अशी अंधश्रद्धा या समाजानं पसरवली होती. माणसाची अवस्था किड्या मुंग्यांप्रमाणे वाईट झाली होती. ते म्हणतात ना, एखादी रात्र फार अंधारमय असेल, काळोखी असेल तर येणारा सूर्योदय तितकाच तेजस्वी आणि प्रखर असतो. आणि हाच अंधार घालवण्यासाठी आणि अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी एक युगपुरुष जन्माला आला. ज्ञानवंत, कीर्तिवंत, दलितांचा कैवारी, स्त्रियांचा मुक्तिदाता, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब ambedkar. आज तुम्हाला जी सुखाची पहाट दिसते ना, त्यामागे कित्येक काळोखी आणि भयंकर रात्रीचा इतिहास आहे. जरी ते आठवलं तरी अंगावर चरकन काटा आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे बाबासाहेब ambedkar नेहमी म्हणतात, जो माणूस आपला भूतकाळ विसरतो तो इतिहास कधीच लिहू शकत नाही. त्यामुळे आपण आपला इतिहास विसरून चालणार नाही. या भारताच्या भारतासारख्या देशामध्ये इथल्या स्त्रीची प्रचंड प्रमाणात कुचंबना झाली होती. इथल्या समाजाने इथल्या स्त्रीची प्रचंड हाल अपेष्टा केल्या होत्या. तिला विधवा पद्धती, सती प्रथा, बालविवाह, केशव्यपन इत्यादी अनिष्ट प्रथा, शिक्षणास बंदी यांसारख्या समस्या इथल्या स्त्रियांना होत्या. बाबासाहेब आंबेडकरांनी या स्त्रियांच्या सम-, समस्या संपवण्यासाठी हिंदू कोड बिल आणलं, पण इथल्या रूढीवादी राज्यकर्त्यांनी हे हिंदू कोड बिल संमत होऊ दिलं नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आज कोणत्या राज्यकर्त्याची धमक आहे का की आपल्या समाजाच्या मागण्या मान्य झाल्या नाही म्हणून मंत्रिपदावर लात मारण्याची? परंतु नंतर ते हिंदू कोड बिल संमत झालं आणि या हिंदू कोड बिलामुळं एखाद्या स्त्रीला आपल्या वडिलांसोबत आपल्या पतीच्या संपत्तीत देखील समान अधिकार मिळाला. एखाद्या स्त्रीचा पती जर विकृत असेल, दारुडा असेल, छळ करणार असेल तर त्याला घटस्फोट देण्याचा देखील अधिकार मिळाला. समान वेतन कायदा लागू झाला. एखादी स्त्री जर गरोदर असेल तर तिला सहा महिन्यांची मॅटर्निटी रजा मिळते. फक्त रजाच मिळत नाही तर भर पगारी रजा मिळते.
त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी अशा प्रकारे स्त्रियांचा उद्धार करण्याचं काम केलं. सायमन कमिशन भारतामध्ये आलं होतं, स्वातंत्र्य द्यायचं निश्चित झालं होतं. मुस्लिम लीग आणि काँग्रेसच्या नेत्यांनी जे लोक मॅट्रिक पास झालेत अशा लोकांना मतदानाचा अधिकार द्यावा अशी मागणी केली. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी एकमेव भारतीय होते ज्यांनी सर्व लोकांना मतदानाचा समान अधिकार मागितला. आणि अशा प्रकारे मला असं वाटतं आधी आधी राजा पेटीत पोटातून जन्माला यायचा, परंतु आता राजा पेटीतून जन्माला येऊ लागला. म्हणून मला म्हणावं असं वाटतं, लोग इंसान को गुलाम बना के बादशाह बने, पर लोगों को इंसान बन गुलामों को इंसान बनाने वाले बादशाह मेरे बाबा साहब थे. अरे होंगे इस जमाने में कई बादशाह, पर बादशाहों के बादशाह मेरे बाबा साहब थे. या सम भारतामध्ये मजुरांची अत्यंत बिकट स्थिती होती. बारा बारा तास काम करून घेतलं जायचं, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी या मजुरांच्या कामाचे तास बारा तासांवरून सहा तासांवर आणले. दिवाळीचा बोनस, विमा कवच, रविवारची सुट्टी अशा प्रकारच्या सुविधा या मजुरांना मिळवून दिल्या. बाबासाहेबांनी एकोणीसशे पंचवीस साली हिल्टन कमिशन समोर साक्ष दिली होती. त्यावरून एकोणीसशे पस्तीस साली रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. त्यामुळे त्याचे श्रेय देखील त्यांना दिलं जातं. हिराकूड प्रकल्प, सोन नदी खोरे प्रकल्प, दामोदर खोरे प्रकल्प, एन टी पी व्ही यांसारख्या संस्थांची देखील निर्मिती आणि या प्रकल्पांची निर्मिती देखील बाबासाहेब आंबेडकरांनी केली. बाबासाहेबांनी त्या काळामध्ये सरकारला सुचवलं होतं की मध्य प्रदेश आणि बिहार या दोन राज्यांची विभागणी करण्यात यावी, परंतु त्यावेळी त्यांची मागणी कुणी ऐकली नाही. दोन हजार साली नंतर पाहिलं तर मध्य प्रदेश आणि मध्य प्रदेशमधून छत्तीसगड आणि बिहारमधून झारखंड हे दोन राज्य स्वतंत्र झालेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळे बाबासाहेबांचे विचार किती पुरोगा दूर दूर दूरदृष्टीचे होते हे आपल्याला यातून दिसून येतं. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रातून सर्वात शिकण्याची गोष्ट म्हणजे त्यांची शिक्षणासाठी असलेली तळमळ. बाबासाहेब म्हणतात, खरे शिक्षण तेच जे बुद्धीला सत्याकडे घेऊन जाते, मनाला माणुसकीकडे घेऊन जाते आणि शरीराला श्रमाकडे घेऊन जाते. त्यामुळं ते लोकांना काय म्हणत, एक रोटी कम खाओ पर अपने बच्चों को सिखाओ. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा गोलमेज परिषदेला होते त्यावेळी त्यांच्या लाडका मुलगा राजरत्नाचं निधन झालं. त्यांच्या डोळ्यातून आसवं येऊ लागली. ते म्हणाले, जर आज मी खचलो तर माझ्या अनेक मुलांचं भविष्य बर्बाद होईल, त्यामुळे मला खचून चालणार नाही. त्यामुळं मला वाटतं अशा महापुरुषांचे विचार जर आपण या जयंती तेव्हा साजरी होईल ज्यावेळी आपण या महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा आपल्या डोक्यात घेऊन नाचू. आणि या महापुरुषांचे विचार डोक्यातून ज्यावेळी आपल्या रक्तात येतील आणि रक्तातून ज्यावेळी हृदयात येतील, हृदयाच्या ठोक्यापासून वाहतील, त्यावेळी या महापुरुषांची जयंती खरी साजरी होईल. त्यामुळे मला म्हणावंसं वाटतं, माणसाला माणुसकी आणणारा निर्धार तू, अन्याय अत्याचार विरुद्ध संविधानिक प्रहार तू, कोणी मानू अथवा न मानू भीमराया, या संपूर्ण भारतवर्षाचा आधार तू, संपूर्ण भारतवर्षाचा आधार तू. धन्यवाद.